नमस्कार, मी विशाल वसंत चौगले. सतेज काव्य मंच काव्यवाचन स्पर्धेमध्ये मी माझी कविता सादर करतोय. कवितेचं नाव आहे एक कविता सुचावी मला. एक कवी आपल्या प्रेयसीकडून, ज्यावेळी प्रेयसी त्याच्यासोबत असते तेव्हा त्याला कविता सुचावी ह्याच्यावरती एक कविता मी सादर केले. कविता सुरू करतोय. एक कविता सुचावी मला, तू जवळी असताना. एक कविता सुचावी मला, तू जवळी असताना. मनाच्या कोपऱ्यातून ये तू, मनाच्या कोपऱ्यातून ये तू, अन ये तू ग शिवारातून. मनाच्या कोपऱ्यातून ये तू, अन ये तू ग शिवारातून. आज बहरून आज भरून येई मला, तू जवळी असताना. एक कविता सुचावी मला, तू जवळी असताना. बधीर झालो अधीर झालो, बधीर झालो अधीर झालो, तुझ्याच साठी फकीर झालो. बधीर झालो अधीर झालो, तुझ्याच साठी फकीर झालो. तुझं रुसणं तुझं हसणं छळत मला, तू जवळी असताना. एक कविता सुचावी मला, तू जवळी असताना. तू जवळी असताना, तू जवळी असताना. कविता आवडल्यास चॅनेलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.